maharashtra तील buldhana जिल्ह्यात होणार आता 12ही ज्योतिर्लिंगाचे दर्शन. विदर्भाची पंढरी येथील संत गजानन महाराजांच्या समाधीपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर सिद्धपीठ.
shegaon
दर्शन घड कोल्हापूरच्या mahalakshmi मातेचे. मंदिरातनं खाली उतरतात ओम नमः शिवाय. सुंदर अशा जुन्या हेमाडपंथी मंदिराचे स्वरूप. भारतातील 12 ज्योतिर्लिंगासोबतच आम्ही घेतले पारा तसेच रुद्राक्षाच्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन. बाहेर येताच हात जोडले माऊली म्हणजे गजानन महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराज. खरं म्हणजे इथे आहे निवासी मतिमंद विद्यालय. सुपर पॉवर किंवा देवाने दिलेलं वेगळंच टॅलेंट. मंदिरामागे असलेली ही आर्ट गॅलरी जी त्याच विद्यार्थ्यांनी बनवलेली ही त्यांची कलाकृती. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. मंदिर परिसरात saibaba तसेच गणरायाची सुंदर अशी मूर्ती. लहान मुलांसाठी सुंदर अशी खेळणी, तेवढा सुंदर असा परिसर. हे होते श्री क्षेत्र सिद्धपीठ shegaon. मग आम्ही आलो, तुम्ही पण या. थांबा थांबा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नक्की फॉलो करा.